नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता बारावी विषय राज्यशास्त्र, सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्यशास्त्र या विषयातील प्रकरण दोन या विषयाची माहिती आपण पाहत होतो. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या अर्थात जागतिकीकरण. मागच्या तासाला आपण प्रस्तावना, जागतिकीकरण म्हणजे काय, जागतिकीकरणावर थोडक्यात जागतिकीकरणाचे परिणाम कोणकोणत्या घटकावर याविषयी माहिती मागच्या तासाला आपण पाहत आलेला आहे. त्यासाठी एक सूत्र आपण पाहिलं होतं, आरांत सांसा. हा म्हणजे आर्थिक क्षेत्रावर जागतिकीकरण बदलाचा कशा पद्धतीने परिणाम झाला आणि या आर्थिक क्षेत्रामध्ये आणखीन भा व्या ट्रा भांडवली, व्या म्हणजे व्यापारी, ट्रा म्हणजे ट्रान्स, अशा पद्धतीने हेही माहिती पाहत असताना त्याच्याबद्दल चित्राच्या माध्यमातून माहिती पाहिली. ट्रा म्हणजे ट्रान्स नॅशनल कंपन्यांचा उदय आणि याच्यामध्ये देखील कुल असे कुल म्हणजे कु म्हणजे कुशल अर्धकुशल कामगारांचे स्थलांतर, त्यांच्यावर काय परिणाम झाला, लहान उद्योगावर कोणते परिणाम झाले, से म्हणजे शेती उद्योगावर कोणते परिणाम झाले, याविषयी माहिती पाहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज दुसरा जो घटक आहे जागतिकीकरणाचा परिणाम करणारा, तो म्हणजे राजकीय क्षेत्र, राजकीय घटक होय. जागतिकीकरणाच्या युगामध्ये राजकीय घटकांवर अर्थात राजकीय क्षेत्रावर कोण कोणते परिणाम बदल झाले ते आपण सविस्तरपणे आजही सूत्राच्या माध्यमातून पाहूया. सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, लोरा बी मावी, लोरा बी मावी, लोरा बी मावी, लोरा बी मावी. लो म्हणजे लोकशाहीचे महत्व, रा म्हणजे राज्याचे स्थान, बी म्हणजे बिगर राजकीय घटक, मा म्हणजे मानवी हक्क, वी म्हणजे विचार प्रणाली. विद्यार्थी मित्रांनो, लोरा बीमावीच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रावर जागतिकीकरणाचे झालेले परिणाम सविस्तरपणे अभ्यासू. चला विद्यार्थी मित्रांनो, मुद्दा एक, लोकशाहीचे महत्व. सूत्र लो, लो म्हणजे लोकशाहीचे महत्व. जागतिकीकरणामुळे जग लोकशाही व्यवस्थेच्या दिशेने वाटचाल करीत आहे.
थोडक्यात जगाची वाटचाल या जागतिकीकरणामुळं लोकशाहीच्या दिशेने चालू आहे. यात सहभागी राज्य, नागरिक केंद्र शासित शासन आणि सुशासन या तीन महत्वाच्या संकल्पना पुढे आल्या. लोकशाहीचे महत्व यामध्ये सहभागी राज्य, नागरिक केंद्र शासित आणि सुशासन या तीन संकल्पना पुढे आल्या. त्यातलं पहिलं घटक कोणतं आहे? सहभागी शासन किंवा राज्य. सहभागी शासन व्यवस्थेमध्ये समाजातील सर्वच घटकांना निर्णय प्रक्रियेत सामील करता येईल हे बघितलं जातं. बघा, सहभागी शासन व्यवस्थेमध्ये समाजातील सर्वच घटकांना निर्णय प्रक्रियेमध्ये कसे सामील करता येईल हे बघितलं जातं. आणि दुसरं, नागरिक केंद्र शासन व सुशासन व्यवस्थेमध्ये नागरी समाजाच्या सहभागावर अधिक लक्ष दिला जातो. नागरिक केंद्रित शासन व सुशासन व्यवस्थेमध्ये नागरी समाजाच्या सहभागावर अधिक लक्ष दिला जातो. सूत्र दुसरा, राज्याचे स्थान. आता जागतिकीकरणात राज्याचे महत्व कमी होत आहे का? सार्वभौमत्व या राज्याचा अविभाज्य घटकावर आपण इयत्ता अकरा मध्ये राज्य म्हणजे काय, राज्याची निर्मिती होण्यासाठी चार अविभाज्य घटक कोणते? भूप्रदेश, लोकसंख्या, शासन व्यवस्था आणि सार्वभौमत्व हे राज्याचे चार महत्वाचे घटक आहेत. आणि आज मात्र याच चार महत्वाच्या घटकापैकी सार्वभौमत्व या अविभाज्य घटकावर अंतर्गत बाह्य घटकाकडून आघात होत आहे. आंतरराष्ट्रीय कायद्याचा विस्तार, प्रादेशिक आर्थिक संघटना, बाजारपेठेचं जागतिकीकरण, पर्यावरण व मानवी प्रश्नाबाबतच वाढती चिंता ही बाह्य आव्हाने. बघा, बाहेर आव्हाने कोणकोणते आहेत? पुन्हा एकदा बघा, आंतरराष्ट्रीय कायद्याचा विस्तार, प्रादेशिक आर्थिक संघटना, बाजारपेठेचे जागतिकीकरण, पर्यावरण, मानवी प्रश्नाबाबत या विविध समस्या हे बाह्य आव्हाने. याशिवाय वाढता वांशिकवाद, राष्ट्रवाद, बिगर राजकीय व्यक्तीचा वाढता प्रभाव आणि पर्यावरण, लिंगभेद आणि लिंगभेदाबरोबर मानवतावादी समस्यांना मिळणार महत्व ही अंतर्गत आव्हाने राज्याच्या स्थानावर परिणाम करत आहेत. म्हणजे बाह्य स्थाने, बाह्य आव्हाने, अंतर्गत आव्हाने या दोन्ही आव्हानांचं राज्याच्या स्थानावर परिणाम होत आहे. तिसरा जो आहे बी, बी म्हणजे बिगर राजकीय घटक. बिगर राजकीय घटकाचे स्थान नागरी समाजाच्या वाढत्या महत्वामुळं स्वयंसेवी संघटना, बिगर सरकारी संस्था यांचे महत्व वाढले. बघा, नागरी समाजाच्या वाढत्या महत्वामुळं स्वयं संघटना, बिगर सरकारी संघटना किंवा संस्था यांचे महत्व वाढले, कारण या संस्था मानवी समस्यांच्या प्रश्नावर भर देतात. कोणकोणते? Amnesty International, Green Peace Movement सारख्या संघटना आणि याचबरोबर दहशतवादी गट देखील या बिगर राजकीय घटकामध्ये सामील होतात. अशा राजकीय घटकाची माहिती पाहिली. तदनंतर चौथा मा, मा म्हणजे मानवी हक्क. विद्यार्थी मित्रांनो, जागतिकीकरणाच्या युगामध्ये मानवाधिकाराचे संरक्षण हा महत्वाचा विषय बनला आहे. बघा, सध्याच्या जागतिकीकरणाच्या युगामध्ये मानवाधिकाराचे संरक्षण हा महत्वाचा विषय बनला. मानवाधिकाराच्या दृष्टिकोनातून विकसित किंवा विकसनशील, विकसित व विकसनशील देशामध्ये फरक अभ्यासणे महत्वाचे आहे. तिसऱ्या जगाच्या दृष्टीने नागरी आणि राजकीय हक्काच्या आधी अगोदर आर्थिक विकास साधण्याची गरज आहे. वैयक्तिक अधिकारापेक्षा समाज आणि कुटुंब याचे महत्व अधिक आहे. वैयक्तिक विचार महत्वाचा नाही आहे. वैयक्तिक अधिकारापेक्षा समाज आणि कुटुंबाचे महत्व अधिक आहे. अशा पद्धतीनं मानवाधिकाराचा संरक्षण हा विषय महत्वाचा बनला. याला मानवी हक्काच्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहिली. त्यानंतर व्ही, व्ही म्हणजे विचार प्रणाली.
विचार प्रणालीमध्ये जागतिकीकरणाच्या युगामध्ये बाजारपेठीय अर्थव्यवस्था स्वीकारण्यात आली, परंतु बाजारपेठीय अर्थव्यवस्थेचे स्वरूप प्रत्येक राज्याच्या विचार प्रणालीवर अवलंबून असते. विचार प्रणाली कसं कसं बदलत गेलं बघा. जागतिकीकरणाच्या युगामध्ये बाजारपेठीय अर्थव्यवस्था स्वीकारण्यात आली असली तरी बाजारपेठीय अर्थव्यवस्थेचे स्वरूप मात्र त्या त्या राज्याच्या त्या त्या देशाच्या विचार प्रणालीवर अवलंबून असते. पाहूया कशा पद्धतीनं. पहिला मुद्दा, अमेरिकेत भांडवलशाही बाजारपेठीय अर्थव्यवस्था निर्माण झाली. अमेरिकेच्या देशामध्ये कोणती विचार प्रणाली पुढे आली? अमेरिकेच्या विचार प्रणालीनुसार भांडवलशाही बाजारपेठीय अर्थव्यवस्था पुढे आली. पश्चिम युरोपियन देशामध्ये किंवा राज्यामध्ये, पश्चिम युरोपियन देशामध्ये किंवा राज्यामध्ये कल्याणकारी बाजारपेठी अर्थव्यवस्था पुढे आली. कल्याणकारी विचार प्रणाली बाजारपेठी अर्थव्यवस्था पुढे आली. आणि नंतर पुढे चीनच्या बाबतीत जर आपण पाहू लागलो तर चीनच्या बाबतीत साम्यवादी बाजारपेठीय अर्थव्यवस्था पुढे आली. विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या बाबतीत मात्र भारताची जी विचार प्रणाली आहे ती उदारमतवादी विचार प्रणाली. त्या उदारमतवादी विचार प्रणालीनुसार भारतामध्ये उदारीकरण अर्थव्यवस्था आढळून येते. भारतीय अर्थव्यवस्था उदारीकरण. थोडक्यात विचार प्रणाली बघा. अमेरिकेमध्ये भांडवलशाही बाजारपेठी अर्थव्यवस्था, पश्चिम युरोपीय राज्यामध्ये कल्याणकारी बाजारपेठी अर्थव्यवस्था, चीनमध्ये साम्यवादी बाजारपेठी अर्थव्यवस्था आणि भारतामध्ये उदारीकरण बाजारपेठी अर्थव्यवस्था आढळून येते. आणि त्यानंतर राजकीय क्षेत्रामधला लो रा बी मा we, low म्हणजे लोकशाहीचे महत्व, राज म्हणजे राज्याचे स्थान, बी म्हणजे बिगर राजकीय घटक, मा म्हणजे मानवी हक्क, वी म्हणजे विचार प्रणाली. हा दुसरा मुद्दा पाहिल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा जो येतो तो म्हणजे तंत्रज्ञान. तंत्रज्ञान तंत्रज्ञानामध्ये कोणत्या पद्धतीचा बदल आपण पाहोत किंवा पाहूयात, कोणकोणत्या पद्धतीचा बदल तंत्रज्ञानामध्ये झाला. विद्यार्थी मित्रांनो, जागतिक संप्रेषण पद्धतीत आमूलाग्र बदल बदल घडून आला. संप्रेषण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल घडून आला. यात उपग्रह संप्रेषण प्रणाली, मोबाईल, टेलिफोन, फॅक्स, इंटरनेट इत्यादी साधनामुळं सामाजिक, राजकीय, आर्थिक जीवनामध्ये क्रांतिकारी बदल घडून आले. सन एकोणीसशे नव्वद पर्यंत भारतात फक्त दूरदर्शन हेच एकमेव प्रसार माध्यम होतं. सन एकोणीसशे नव्वद पर्यंत भारतामध्ये दूरदर्शन हेच एकमेव दृकश्राव्य प्रसार माध्यम होतं, दृकश्राव्य प्रसार माध्यम होतं. नंतर भारतात सी एन एन या वृत्तवाहिनीने प्रवेश केला आणि या सी एन एन या वृत्तवाहिन्यामुळं पुढील काळामध्ये असंख्य चॅनल्स सुरू झाल्या. तंत्रज्ञानामध्ये आणखीन काय काय बदल घडून आलं तर मोबाईलच्या सर्वाधिक सर्वत्र वापरामुळे सरकारी व खाजगी कंपन्यांमार्फत मोबाईल उपलब्ध होऊ लागल्या. याशिवाय या तंत्रक्षेत्रामध्ये आणखीन काही बदल घडून आले. तंत्रज्ञान क्षेत्रातील सर्वात मोठी क्रांती म्हणजे इंटरनेट होय, महाजाल होय. संस्कृती, विचार, माहितीचा जगात स्वतंत्रपणे प्रचार आणि प्रसार होऊ लागला. बघा, तंत्रज्ञानामुळे संस्कृती, विचार, माहितीचा जगामध्ये सहजपणे प्रचार आणि प्रसार होऊ लागला. इंटरनेटचा किंवा इंटरनेटच्या सर्च इंजिनातून माहिती गोळा करणं, याशिवाय WhatsApp, Twitter, Skype, Twitter, Facebook, Instagram इत्यादीच्याही माध्यमातून सामाजिक सोशल नेटवर्किंगची सोय झाली. आज माहिती व तंत्रज्ञान युगामध्ये सीमा पार गटावर नियंत्रण ठेवणं अवघड बनलं. या तंत्रज्ञानामुळं सीमा पार गटावर नियंत्रण ठेवणं अवघड बनलं. तंत्रज्ञान हे साधारणपणे आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे असल्यामुळे त्याच्या कार्यावर मर्यादा घालणं राज्यांना अवघड आहे. अशा पद्धतीनं आपल्याला तंत्रज्ञानाच्या बाबतीत झालेले जे काही बदल आहे हे बदल आपण आजच्या तासाला अभ्यासलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी आपण राजकीय क्षेत्रावर झालेले जागतिकीकरणाचे परिणाम सूत्राच्या माध्यमातून पाहिलो. राजकीय क्षेत्राच्या विषयीची माहिती पाहत असताना लो रा बी मा we, low म्हणजे लोकशाहीचे महत्व, रा म्हणजे राज्याचे स्थान, बी म्हणजे बिगर राजकीय घटना, मा म्हणजे मानवी हक्क, व्ही म्हणजे विचार प्रणाली आणि त्यानंतर तंत्रज्ञान याही विषयी अतिशय सविस्तरपणे सूत्रबद्ध माहिती सूत्राच्या माध्यमातून आपण पाहिलेलो आहोत. उद्याच्या तासाला मात्र आपण सामाजिक आणि सांस्कृतिक घटक याविषयी माहिती पाहणार आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा घटक समजावून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर काही समस्या असतील तर आपण माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर एक्केचाळीस तीस एक्कावन्न. पुन्हा एकदा माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर एक्केचाळीस तीस एक्कावन्न. यावर फोन करून आपण आपले प्रश्न, शंका विचारू शकता. तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय आणि उद्याच्या तासाला आपण सामाजिक व सांस्कृतिक घटकाविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.